हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय मार्केटमध्ये मिळणारा माजा. तर बघू शकताय तुम्ही किती छान असा बनलेला आहे आणि घरी बनणार आहे आणि तो बी झटपट एकदम कमी वेळात. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक कैरी आणि एक पिकलेला आंब. तर बघा, आंब जो आहे तो आंबा तो फुलवाटी भरून घेतला आहे आणि कच्ची कैरी आहे ती अर्धीपेक्षाही थोडीशी कमी घेतली आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून एक पाच मिनटं छान उकळून घेणार आहोत आणि थोडीशी साखर टाकून घेणार आहोत. जास्त वेळ आपल्याला शिजून नाही घ्यायचं आहे, एक ते दोन चांगली उकळी येऊ द्यायची आणि एक दोन उकळी आली की त्याला आपण बंद करून घेणार आहोत. बघा, साधारण तीन ते चार मिनटं किंवा पाच मिनटं तुम्ही छान उकळू द्या आणि थंड बॅटर झालं की मग मिक्सर जारमध्ये टाकून त्याला चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा, आता त्याची प्युरी झाली आहे. चाळणीमध्ये टाकून त्याला आपण चाळून घेणार आहोत. चाळून झालं की त्याच्यामध्ये थंड एकदम छान फ्रीजमधलं पाणी टाका किंवा थोडासा बर्फ टाका. बघू शकताय तुम्ही किती छान असे झाले. आणि थोडंसं लिंबू पण टाकायचं आहे आपल्याला, कारण माझा थोडासा आंबट खट्टा मिठ्ठा असतो. आता मी थंडगार पाणी टाकत आहे आणि थोडासा बर्फ पण टाकलेला आहे. तर बघू शकताय तुम्ही एकदम छान असा आपला माझा रेडी झालेला आहे घरच्या घरी. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.